नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आपल्याला माहिती आहे, आपण मागच्या सगळ्या व्हिडिओजमध्ये बघितलं आहे की आता टेस्ट ट्यूब बेबीला आपण फ्रोझन एम्ब्रियो ट्रान्सफर टेक्नॉलॉजी वापरतो. त्यामुळे आपण पहिल्या महिन्यात गर्भ तयार करून घेतो ओव्हम पिकअप शस्त्रक्रिया करून आणि पुढच्या महिन्यामध्ये व्यवस्थित आईच्या शरीरातनं दिलेले हॉर्मोन्स बाहेर पडले की त्यानंतर नैसर्गिक पाळीला आपण एम्ब्रियो ट्रान्सफर करतो. आता हे एम्ब्रियो ट्रान्सफर ताबडतोब पुढच्या पाळीला केल्याने काही फरक पडतो का अजून एक मध्ये ब्रेक घेतलेला बरा पडेल आणि हे कशावर ठरतं ह्याबद्दल आपण आज थोडंसं बोलूया. आता आपल्याला समजा जानेवारी महिन्यात आपण ओव्हम पिकअप केलं आहे. जानेवारी महिन्यात पाळीच्या दुसऱ्या दिवशीपासून पेशंटला 11-12 दिवस इंजेक्शन दिली, मग शस्त्रक्रिया करून तिची स्त्रीबीजं बाहेर काढली, पतीचं वीर्य घेऊन बाळ बनवलं आणि हे बाळ आपण फ्रीज केलं. आता फेब्रुवारीची पाळी आल्यानंतर लगेच करायचं एम्ब्रियो ट्रान्सफर का अजून एक सायकलमध्ये ब्रेक घ्यायचा आणि हे नेमकं कोणत्या गोष्टीवर अवलंबून आहे हा विषय आज आपण हाताळतोय. फेब्रुवारीची पाळी आल्यानंतर आपण सोनोग्राफी करून बघतो की आपण जी स्त्रीबीजं बाहेर काढली होती ती जी उरलेली स्त्रीबीजं आहेत अंडकोशामध्ये त्यांचं प्रमाण काय, कुठे काही सिस्ट वगैरे आहे का, किंवा रक्तस्राव कुठे दिसतोय का, ज्याला आपण हिमोरेज म्हणतो. जर दोन्ही बाजूची ओव्हरी किंवा अंडकोश बॅक टू नॉर्मल व्यवस्थिशीर आल्या असतील तर अजिबात विश्रांती घ्यायची गरज नाही आणि ताबडतोब फेब्रुवारी महिन्यात आपण सुरू करून एम्ब्रियो ट्रान्सफर करणार. हेच जर काही पेशंटमध्ये खूप जास्ती अंडी मिळाली असतील किंवा ओव्हिट्रिल इंजेक्शन वापरलं असेल किंवा सिस्ट दिसत असतील तर ह्या ताबडतोब सायकलमध्ये सुद्धा थोडे हॉर्मोनल इम्बॅलन्स असण्याची शक्यता आहे आणि अशा पेशंटमध्ये आम्ही नक्कीच ब्रेक घेणं प्रिफर करतो की पेशंटला completely back to normal size ovary आल्यानंतर पुढच्या पाळीला आपण एम्ब्रियो ट्रान्सफर ठरवतो. धन्यवाद.